नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
लिंगनूर.
लिंगनूर, तालुका?
हा, मिरज.
काय वाटते, कोणी निवडून?
विशाल दादा.
कारण काय?
विशाल दादा यंग आहे. आर आर पाटलासारखं त्यांचं काम आहे आता सध्या आणि त्यांनी भरपूर दोन तीन वर्ष त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि सध्या संजय काकासारखे काय उपयोगाचे नाहीत. कधी लिंगनूरला भेट नाही, कधी आमच्या गावात तर काय काम झालेलं नाही. त्यामुळे कसं आहे, ह्या गाय जवळचा माणूस म्हणजे विशाल दादा आणि विशाल दादा लक्ष वरच्यावर आपल्याकडे असतात ते, आणि ते जर आले तर जास्त विकास होईल. त्यांनी अं, सध्या कुठल्याही पदावर नसताना त्यांनी बरीच कामं केलीत आमची. त्यामुळे विशाल दादासारखाच माणूस आपल्याला.
जत जत पूर्व भागाला काय प- आपलं सॉरी, मिरज पूर्व भागाला काय परिस्थिती आहे सध्याला आता? दादांचं काय वाटतं?
अरे पाणी पाणी प्यायची बोंब आहे. ग- सगळं ग- गढूळ पाणी प्यायला देतात. फेस येणार पाणी आहे गावामध्ये लिंगनूरमध्ये. हजार रुपये तलावातलं पाणी सोडतात. ते पाणी काय चांगलं नाही, स्वच्छ पाणी नाही. अस्वच्छ पाणी आम्हाला प्यायला मिळते. आम्ही आर्ग्यातनं पाणी नेतो प्यायला, अं, दहा रुपये बाटली घेऊन, वीस रुपये लिटर. दररोज दोन दोन लिटर अं, बाटल्या भरून पाणी येतो. फक्त पे- धुवायलाच, कपडे व्हायला, भांडे धुवायला एवढंच पाणी वापरतो. आणि ग्रामपंचायत मात्र पैसे घेते. आणि ते
गेले दहा वर्ष संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा. ते दहा वर्षात त्यांनी काय काम केलं असं वाटतं. त्यांच्याकडून काय झालेलं नाही. एखादा त्या संसदेमध्ये उभं राहून एखादा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला नाही आपल्या भागासाठी, सांगलीसाठी. नुसतं जाऊन बसणे याशिवाय पर्याय नाही. तिथं आवाज उठवणारा माणूसच पाहिजे संसदेमध्ये. आपल्या भागचे प्रश्न आपल्या माणसाला माहीत. संजय काका त्या लेवलचा माणूस नाही. त्यामुळं.